भाऊ बहिणींना भाऊ बहिणीला जेवतो बघा. आता आता जायचं बघा मला कामाला. भाऊ बहिणींनो, आज आहे बघा रक्षाबंधन. भाऊ बहिणींनो, रक्षाबंधनच्या आमच्या समजा युट्यूब फॅमिलीला माझ्याकडलं, आमची फॅमिली कोणता हार्दिक शुभेच्छा भाऊ बहिणींनो. आता जेवतो, तुम्ही पण तुमचं काय नक्की सांगा. आता चहा पण काय मी चहा पित नाही बरं का. आपल्या आला आता साखर आय पण चहा पित नाही. आता आईने स्वयंपाक केला आणि झोपली बघा. आजारी आहे आज, अजून अजून काय नीट नाही झाली. बाबा नो, मी काल टप्पू टाकला, टप्पू खडी टाकली. आज बघा तो कसं टप्पू आज मिक्स कारण ते बतायचं या तो सहज मला सहज मला बाबा बनवून नकळं काढ नका करायला. असं एका जागावर बसून जमतंय का? त्याने त्याचं बाबा केलं, बाबा वरण केलं, वरण भात केलं, खातोया. बाबा बनणार रक्षाबंधनाला पण आमचे बना अजून नाही ते आले इकडं. काय माहिती इकडे येतात का नाही ते.
भाऊ बहीण आता काय, आता उद्या पुढं सप्ताह आपले इथं बसणार आहे. उद्यापासून चालू होणार सप्ताह बसणार आहे. हा देवाचा त्या हा हनुमानाचा. भाऊ बहीण आता नसला कोणा कामात जेवायला पाकले लागतं वेळानं धुवायला. मग आपलं जेवतं जावं काम. आता हप्ता आला भाऊ बहिणींनो गाडीचा. मग आठवड्यात भाऊ बहिणींनो हप्ता घ्यायला पाहिजे, म्हणजे पैसे पण असं पाहिजे आपले.
भाऊ बहिणींनो, सकाळ सकाळ आमच्या इथं ग ग गाण्याचं चालू असतो सकाळ सकाळ. पटापट चालू गाणे. ग- लय भाऊ बसते गरम चालू. बाबू काय होत आहे असं ठेवलं का ना कढई एवढं मग वाटत आहे का नाही मुंग्या लय मुंग्या आहेत बघा, लय नुसतं मुंग्या मुंग्या वाटत आहे मुंग्या. मला भाऊ बहिणींनो, आज सोमवार आहे ना, हा आहे ना तिकडं न्यायची दवाखान्यात अजून चेक करायला. भाऊ बहिणींनो, डॉक्टर का काय सांगणार नर्स म्हणलं होतं ते दोन दोन काय काय का नाही दोन गोळ्या शिल्लक राहिल्या या आलो की माघारी या म्हणले होते. आता सात सात दिवस झालं भाऊ बहिणींनो जवळ गेलोच नाही आम्ही.
लय अवघड बाबा बनवून काय होतंय माणसं. चला भाऊ बनवून आता थोडं जेवतो आणि जातो जातो कामाला. आम्ही आज म्हणजे आम्ही लवकर येणार आहे मागे कामावर. आता त्या का नाही रक्षाबंधन, त्याच्यामुळे भाऊ बहिणींनो लवकर कामाला येणार. तर चला भेटू व्हिडिओ पुढे. Bye bye.